तू हेच का? Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade fifteen YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे की आपण ठरवलं होतं की डेली ब्लॉग टाकवायचं.
मला नको टाकू.
सो थोडे दिवस मध्यंतरी थोडे दिवस काहीतरी असं गॅप पडला. गॅप म्हणण्यापेक्षा व्हिडिओ काढले जात होते पण ते अपलोडिंगला वेळ लागत होता. सो आता डेली ब्लॉग येतील तुमच्यासाठी आणि मी टाकणार आहे. तर आपला डेली ब्लॉग आहे आजचा. तर काय नियोजन आहे काय माहीत नाही, जे आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो आता मी चालली आहे पुण्याला, ऑन the way आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझी पिल्लांना मी घेऊन चाललेली नाही आहेत, ते माझ्यासोबत नाही आहेत, मी एकटीच चालली आहे. ते मला सोडतात आहे का? अच्छा, माझे पिल्ल माझ्यासोबत नाहीये, मी एकटीच चालली आहे. आणि ते दोघं राहणार आहेत त्यांच्या डाडांकडे. सो ते पण मला सोडायला आले. ते आलेत ना मला सोडायला तुम्ही?
नाही, चिकन खायला आले तुझ्या.
मग चिकनच बोल नुसतं. सो कंटिन्यू करा. आता तरी सध्या ऑन the way आहे.
आम्हाला नको टाकू, मला नको टाकू,
मे महिन्याची सुट्टी असते, तर यावेळेस मे महिन्याची सुट्टी काही वाटत नाहीये, पावसाळा झालेला आहे.
मला नको टाकू, मला नको टाकू.
तुला नाही दाखवते बच्चा, मस्त येतो गाडीमध्ये व्हिडिओ. तर आता काय मे महिन्याची सुट्टी संपत आली आहे. सो थोडं मोठं चार पाच दिवस जाऊन यावं, नंतर काय सुट्टी भेटत नाही. तो चलो आता कंटिन्यू करा, गेल्यावरती मी तुम्हाला दाखवते. यो पिल्लू आहे माझं. <laughs> आणि this one. याला तर काय बघायलाच नको, ओनली मोबाईल. Dog say hi.
मी खिडकीवर बसलोय.
तर गाईज आत्ता मी घरी पोचले होते. आल्यानंतर एक झोप बीप काढली. त्यानंतरचं मी असं टाइमपास संध्याकाळी साडेसातला बसले होते पिल्लूला घेऊन. आणि त्यानंतर दक्ष थोडासा स्टडी करत होता. त्याला घरी मम्मीकडे आले माझ्या की बोरच होत असतं, असं म्हटलं कर स्टडी टाइमपास. तर तो टेबल लर्न करत होता. आणि त्यानंतर पुन्हा मग हर्षूची मस्ती चालूच होती बरेच काहीतरी. आणि बसले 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 काही नाही, घरी माहेरी गेले की मला काय माहीत नाही, खूप आळस भरतो, म्हणजे घरात पाऊल टाकतात क्षणी.
काय
काय केलं
त्यांनी बॉल मारला तुला, त्याला बंद केली बंद.
ओके बॉस,
हर्षू? हाय कर गाईजला.
हमारा बॉस है. तुझी सागर बेटो
दोन वाजलेत, खाणे का पिणे का सोने का धरलाय मी सध्या.
मैं उतना बड़ा का ओळखलंय. उसको बोल, मेरे को क्या बोल रहा है?
आणि जस्ट उठली आहे.
दो मेरा बॉस है तो
<laughs> आता चार टाइम खाल्लंय, खाणे का पिणे का लोटणे का धरलंय फक्त दोन दिवस. आणि ही तिकडे सोडून दिलंय.
तो मेरा बॉस है बॉस.
ए
अभी तेरे ना ये मेरा बॉस है बॉस.
ये बॉस है का तेरा?
अरे तुम्हारे बॉस ने तुम्हारा आइसक्रीम खा लिया रात को, तुम नहीं तुम्हारे को अभी तुम्हारा आइसक्रीम खाया बॉस ने,
हो गया.
खाऊ द्या.
हाँ खाओगे
खाऊ देत, बोर झाले गाईज.
क्या मुझे मारेगा मेरा.
सो खाणे का पिणे का सोने का एवढंच धरलंय मी. तो जेवतोय म्हटला ना.
चिकन चिकन.
तंदुरी दिशा दिशा घालून.
तंदुरुस्ती.
हो.
हो.
तर काही जे ना इथं हर्षू आणि दक्षुना मामासोबत इतक्या मस्ती करत असत की काय विचारूच नका. तर दुपारी आलं तर जेवण करून पण त्याला दिलं नाही, इतकं सारं त्याला त्रास देत होते. हर्षूला तर खूप सारी मस्ती लागते आणि मामा घरात असला ना की त्यांची विचारूच नका, इतकी मस्ती चालू असते की काय विचारूच नका. म्हणजे दुसरं कोणी खेळायला नसेल तरी चालतं, पण मला पण तेवढंच रिलॅक्स फील होतं. आणि खूप सारी यांची मस्ती चालू होती. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं, त्याला मीच घरी बोलवलं होतं की मला मोबाईल सर्व्हिसिंगला टाकायला जायचं होतं, पण तो आल्यानंतर मीच झोपून गेले. त्याच्यानंतर उठले आणि थोडं संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान मी निघाले मोबाईल टाकायला.
तर guys, we are going to now outside. अक्षा बघा. तर गाईज, आम्ही आता चाललेलो आहे. जरा मोबाईल मला थोडासा आवाज कमी येतोय, तो आवाज थोडासा चेंज करून येते, म्हणजे आवाज खूप कमी येतोय मोबाईलचा. सर्व्हिस सेंटरला चालली आहे, बघू.
तिथून पुढे मी निघाले थेट मोबाईलच्या स ह्याच्यामध्ये सर्व्हिस सेंटरमध्ये, कारण तिथे गेले आणि त्यांनी मला ना मोबाईलचा खा काहीतरी वेगळाच खर्च सांगितला की मोबाईलचा साऊंड गेला आहे आणि बॅटरी गेली नॉल. मग मी काही काहीच केलं नाही तिथे. तिथून मी घरी घरी न येता आम्ही दुसरीकडे गेलो राऊंड मारायला. तिथून आम्हाला मस्तपैकी माझ्या आधीचे जे प्लेस होते, लाईक मी तिथे खायचे सगळं डोसा वगैरे पकोडे वगैरे, त्या ह्याच्यावरती गेलो आम्ही स्टो ह्याच्या टपऱ्यांवरती आणि मस्तपैकी मस्त एट केलं सगळं पकोडे, म्हणजे जे काही खायचे ते खाल्लं. आणि तिथून मग यांना कोल्ड कॉफी घ्यायची होती, हट्टच केला होता दोघांनी की कोल्ड कॉफी घ्यायची. मग त्या त्यांनी त्यांना कोल्ड कॉफी घेऊन आला आणि आम्ही कोल्ड कॉफी घेतली. फायनली मग आम्ही कोल्ड कॉफी वगैरे पिलं, छानसं सगळं पोट म्हणजे फुल केलं टम्मी, कारण की नाईट इव्हिनिंगच्या सेक्शनला आम्ही खाली गेलो होतो, त्यामुळे सगळं काही खाल्लं आणि मस्त वाटलं. खूप दिवसानंतर रिलॅक्स फीलमध्ये आम्ही एन्जॉय केला, मी, माझा भाऊ आणि दोन पिल्लं. आणि आफ्टर लाँग टाईम त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर काही शूट नाही केलं. ह्या सेकंड डे मला मॉर्निंग म्हणजे सकाळी उठले उशिरा, त्यामुळे जेवण दिलं होतं मला हे.
जेवलेली आहे असं मी म्हणजे उठलेच बारा वाजता, तर डिरेक्ट जेवायलाच घेतला, ब्रेकफास्ट वगैरे काही केलं नाहीये. सो मस्तपैकी आता फ्रेश वाटते. पुण्यामध्ये भरपूर सारा पाऊस आहे आणि त्या चिकचिकीमध्ये मला कुठं जायची इच्छाच राहिली नाहीये. फक्त आणि फक्त ठरवले आराम, ओनली आराम करायचा, खाणे का पिणे का और सोने का. तर आल्यापासून मी टू टू थ्री डेज झालं फक्त आरामच करते आणि ह्यांचे चव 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 चालूच आहे.
गाडी गाडी खेळायची.
अच्छा, ते गाडी गाडी खेळतात ते आणि मी मस्त आराम करते. आता मस्त जेवले, वाजलेत पावणे तीन. फिर से थोड़ा टाइम मोबाइल देखने का और फिर से सोने का. यही मेरा Maherpan है. और माहेरपणाचं सुख हे तुम्हाला माहितीच असेल किती छान असतं.
गाडी खेळतोय. गाडी.
हेल्प करते, पण ह्या टाइमला मी काहीच हेल्प केली नाही. मी खाली एन्जॉय म्हणजे यापेक्षा नुसता आराम करते, खातीये झोपतीये, खातीये झोपतीये ओनली.
आणि दोघं मस्त खेळतात आहेत, काही त्रास वगैरे काही देत नाहीये मला. सो मी पण मस्त एन्जॉय करते. आणि बघू, आजचा प्लॅन आहे संध्याकाळी जायचं एका ठिकाणी. सो
संध्याकाळी जायचंय माऊकड.
आता मी झोपणार आहे, संध्याकाळी जाताना दाखवणार आहे. आता मला जायचं होतं मोबाईलचं हे करायला, काल गेली तर त्या तिथे मला ना भरपूर वेळ म्हणजे मोबाईल सात ते आठ दिवस ठेवायला लागेल असं सांगितलं होतं. आहे माझ्याकडे सेकंड हँड सेकंड मोबाईल, पण एवढे सात ते आठ मोबाईल ठेवून त्यांनी खर्च पण खूप सारा सांगितला होता की जितके माझ्या मोबाईलला त्रास पण नाही आहे. सो आता मी त्यांना म्हटलं की मी बघू तुम्हाला कॉल करते नेक्स्ट डे. पण ठरवलं आता इकडे एक दुसरे शॉप आहे मोबाईलचं की जिथे मी नेहमी मोबाईल एनी टाईम कधी आम्ही देतो. सो त्याला विचारते जाऊन. पण आता जायचं होतं तर पाऊस इतका सारा आलाय की काय विचारूच नका. तर पावसामध्ये जाणं आणि ते घाण वाटणं बिलकुल नको वाटतं. त्यामुळे बघू थोड्या वेळाने उघडला तर जाईल, नाही तर टू व्हीलर आली बहिणीची किती घेऊन जाईल. आणि बघते काय प्रॉब्लेम आहे काय ते फोनला. त्यानंतर मी जाणार आहे माझ्या सिसच्या घरी. सो कंटिन्यू करा, काही दाखवण्यासारखं नाही ते, मी खाती आणि झोपतीच आहे. So bye bye, continue. तर गाईज चालली आहे, बघू शकता <laughs> उन्हाळा मे महिना आणि हा खूप सारा पाऊस आहे पुण्यामध्ये. की घाण वाटते चालायला पण मला किळस येते बघा ना. सो मोबाईलचं काम आहे माझं, सो करून येते, नाहीतर राहून जाईल माझं काम ते.
आधीच गाडी की बैठ क्या कपड़ा पहने.
लक्ष होतं तिथं. तर गाईज आम्ही आता आहे ना प्रँक करणार आहे ह्यांच्यावरती, त्याच्या मामीवरती. मामीच ना तुझी वहिनी, वहिनीवरती प्रँक करणार आहे. तर सांगणार नाही तिला, माहिती नाही. तुम्ही म्हणणं पाडलं म्हणून पागल. तुला नाचायला सांगितलं का प्रँक पडला?
खरं पडला का मोबाईल?
गप्प नको.
मला पण बघायचंय.
ओय गाडीच्या इकडं बघ, गाडीच्या इकडं.
मम्मा.
फोन कोणी खाली ठेवला? टाकलं कोणी खाली? कुठे ठेवलाय? दाखव मला. काय कोरिया ना तर भाषा कळणार नाही तुझी. कुठे ठेवलाय फोन दादानी? श्रेयांश इकडे फोन दाखव मला, कुठे कुठे फोन कुठे?
काही ठिकाणी मी शूट घेतलं नाही कारण काही लोकांना आवडत नाही, त्यामुळे मी माझा पर्सनलच लाईफ दाखवते. सो अशा प्रकारे मला मस्त ब्रेकफास्ट बनवलं होतं माझ्या बहिणीच्या इथे आणि यांचे डान्स चालू होते कॉम्पिटे म्हणजे असं टाईमपास. ह्याचा डान्स बघा आणि ह्याच्या पुढे अथर्वचा डान्स इतका भारी आहे की तुम्ही पण हसाल. आम्ही तर खूप एन्जॉय केला. आणि नेक्स्ट डान्स म्हणजे ही मुलं जे माझ्या बहिणीच्या मामाच्या मुलांची आहेत, मामा सराच्या मुलांचे आहेत, खूप भारी एन्जॉय केला आणि खूप भारी स्वभाव त्यांचा. डान्स बघू शकता तुम्ही नेक्स्ट, खूप छान डान्स आहे आणि आम्ही खूप खूप सारा एन्जॉय केला डान्स. सो तुमच्यासाठी पण मी शूट केलेला आहे, कंटिन्यू.
स्लो कर, फास्ट नको करू एकदम.
आता जिंदाबाद.
इकडे बाय, इकडे लागला उजेड हा.
हे बघ तू. खतरनाक डान्स आहे. ऑडियन्स त्याला क्लॅप करा. युट्यूबला ऑडियन्स क्लॅप. आमच्या प्रेक्षक.
अम्मा, ओय, तू नीट कर ना.
थांब ना जरा.
कर रे दादा.
नाही कर, कर ना.
दादाला सांग.
तिथून पुढे मी निघाले माझ्या घरी, म्हणजे मम्मीकडे निघाले, कारण बहिणीकडे गेले होते. थोडासा टाईमपास केला आणि घरी आले. त्याच्यानंतर रिक्षा केली, कारण पाऊस खूप सारा पडत होता आणि पिल्लाने रिक्षात घेऊन मी निघाले घरी. घरी आल्यानंतर काही नाही, झोपून गेले, कारण दमल्यासारखं वाटत होतं. आणि नेक्स्ट डे मी माझ्या घरी आलेले. सो असं काहीच मी काही यावेळेस पुण्यात गेले पण Enjoye आणि बाहेर कुठे गेलेच नाही, कारण पावसाने धुमाकूळ घातला होता आणि बिलकुल बाहेर पडायची इच्छा अशी नव्हती. तर कसं वाटलं आपलं काहीच ब्लॉग नक्की सांगा आणि thank you for watching. भरपूर सारं प्रेम द्या, सबस्क्राईब करा. Bye bye.